दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी आणि शिरवळ येथील धुबधुबी प्रकल्प शंभर टक्के भरल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे धरण उजनीच्या पाण्यापासून वंचित होतं, तरी यावर्षी रामपूर आणि हणमगाव येथील धरण भरल्यामुळे नाल्याद्वारे पाणी सोडून भरून घेण्यात आलं आहे. तसेच यावर्षी पावसाचे प्रमाणसुद्धा चांगल्या प्रमाणे झाल्यामुळे धरण भरण्यास मदत झाले. प्रकल्प शंभर टक्के भरले असून जवळपास आठ ते दहा गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला असून यामध्ये दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील गावांचा समावेश आहे. शिरवळ, इंगळगी, कणबस, काजी, करजगी, जेऊर, हंद्राळ, सुलेर जेवळगी या प्रमुख गावांचा समावेश होतो. यासाठी पाणी संघर्ष समिती आणि आमदार सुभाष देशमुख यांचे प्रयत्न लाभले, त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
जय श्री कृष्ण.
ಶ್ರೀಕೃಷ್ಣನೇ ತಂದಂಗ ಆಯ್ತು.
ಶಹಾಣ್ಣವ್ त्रेचाळीस.
ಆಯ್ತು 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 ತಗೋರಿ.